अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. सांगलीत नराधम बापाने आपल्या 13 वर्षीय लेकीवर 4 महिने वारंवार लैंगिक अत्याचार केला. या प्रकरणी नराधम बापावर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. बाप लेकीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. आपल्या 13 वर्षीय लेकीवर बापानेच लैंगिक अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. ही संतापजनक घटना सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील उमदी परिसरातील एका गावात घडली आहे. या प्रकरणी संशयित आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. तसेच पोलिसांनी आरोपी बापाला अटक केली. या प्रकरणावर परिसरात खळबळ उडाली आहे. जत पूर्व भागातील एका गावात 13 वर्षीय पोटच्या मुलीवर बापानेच लैंगिक अत्याचार केला. असहाय्यतेचा गैरफायदा घेत बापाने मुलीवर अतिप्रसंग केला. नराधम बाप मुलीवर गेल्या 4 महिन्यांपासून लैंगिक अत्याचार करत होता. याची माहिती पीडित मुलीच्या आईला मिळाली. आईनं बापाला असं कृत्य करण्यास रोखलं, मात्र वारंवार सांगूनही नराधम बाप काही ऐकत नव्हता. अखेर पीडित मुलीच्या आईनं उमदी पोलीस ठाण्यात धाव घेतली. महिलेने मुलीसोबत घडलेल्या घटनेची सगळी माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी पीडित अल्पवयीन मुलीसह आईचा जबाब नोंदवला. तसेच आरोपी बापाला अटक केली. अटक केल्यानंतर नराधम बापाने आपल्या कृत्याची कबुली दिली. तसेच आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणानंतर परिसरात खळबळ उडाली आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.